नमस्कार. हा ब्लॉग पहिल्यांदा बनवत आहे. पंढरपूरचा उद्योजक यशस्वी झाला पाहिजे हे स्वप्न घेऊन राजकीयला सामाजिक काम करत असताना अनेकदा अनुभव आले आणि बाहेर फिरताना अनेक जण म्हणतात पंढरपूर शहरामध्ये तेव्हा दर्शनाला आल्यानंतर ना आम्हाला जेवण बाहेरचा आनंद घेण्यासाठी जेवण कुठं चांगलं आहे, तर पंढरपुराच्या हाकेच्या अंतरावर आणि पंढरपूर टाकळी अनोली बायपास इथं लक्ष्मी हॉटेल म्हणून हॉटेल आहे आणि गार्डन आहे. तर उत्तम प्रकारचं जेवण व्हेजमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये पण उपलब्ध आहे. आपण व्हेज खातो, व्हेजचे आयटम अत्यंत चांगले आहेत आणि अनेक वेळा इथं जेवायला आलो तर हे हॉटेल स्पेशलिस्ट म्हणजे हॉटेलचं महत्त्वाचं तर धाब्यावाल्यांचा धाब्या प्रकारचं जेवण आपल्याला बासमध्ये बसून पण जेवायला मिळतं बासवर. आणि लॉरी, जिथं लॉरी थांबतात म्हणजे मागं दाखवतात. जड वाहतूक ह्यांच्यासाठी खास जेवण, त्या पद्धतीचं जेवण इथं बनवलं जातं. आणि ग्रामीण भागातलं कसं जेवण असतं झणझणीत छान प्रकारे, तसं इथं चुलीवरचं आणि जेवण चांगलं, एक नंबर पनीर भाजी आहे. आणि इथले आम्ही आवर्जून बाजार आमटी आमटी इथं मिळते एक नंबरची उत्तम आणि एक नंबरची क्वालिटी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवतो. स्टार्ट.
दाल तडका, दाल फ्राय, शेवभाजी, शेंगभाजी, अक्का मसूर, मटकी, सोयाबीन, बैंगन, mix veg, green peas, paneer masala, काजू मसाला, चना मसाला, पालक, मेथी, शेवगा, ग्रीन पीस, मटर पनीर, बटर पनीर, काजू पनीर, पालक पनीर.